त्यानंतर आमच्या ईशान्य मुंबईचे जिल्हाध्यक्ष अजित भाऊ रंधवे हे या कार्यक्रमाला शुभेच्छा देतील.
उपस्थित सर्व आदरणीय सन्माननीय बंधूंनो, 15 वर्ष सलग या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवा आघाडी व नवीन संकल्प प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने अत्यंत थाटामाटामध्ये भव्य दिव्य असा हा भीम महोत्सव या ठिकाणी साजरा होतोय. आणि खरोखर संपूर्ण हा मुलुंडचा समाज, ईशान्य मुंबईचा समाज, आंबेडकरी समाज या महोत्सवाची वाट बघत असतो. हा कधी महोत्सव सुरू होणार आहे, कधी होणार आहे, खरोखर हा समाज आतुरतेने या महोत्सवाची वाट बघतोय. आणि विनोद भाऊनी कुठचाही खंड न पाडता या ठिकाणी सलग 15 वर्ष ते या नवीन संकल्प प्रतिष्ठान मार्फत भीम महोत्सव अत्यंत थाटामाटामध्ये साजरा करतायत. आणि खास करून या भीम महोत्सवात एक वैशिष्ट्य आहे, या भारत देशाचे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब येतातच, परंतु प्रत्येक समाजाचा घटक, प्रत्येक समाजाचे नेते, प्रत्येक समाजाचे राजकीय पक्षाचे सर्वजण, सर्व धर्माचे लोक, सर्व जातीचे लोक ह्या भीम महोत्सवाला हजेरी लावतात. हे फार मोठं वैशिष्ट्य आहे. आणि खरोखर मी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ईशान्य मुंबईच्या वतीने मी विनोद भाऊला गावी देतो. संपूर्ण ईशान्य मुंबई बेसिक तुमच्या पाठीशी आहे, मुलुंड तालुका तुमच्या पाठीशी आहे. आणि खास करून अत्यंत जिगरीने यावर्षी आम्ही ठरवलंय सर्वांनी की भीम महोत्सव अत्यंत जोरात करून आपण स्वतः देखील यामध्ये ताकदीने उतरणार आहोत. ही या विनोद भाऊला गावी देतो आणि इथे थांबतो. धन्यवाद. जय भीम.